बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. केंद्र सरकारच्या नवीन कृषी कायदा आणि कामगार कायद्याच्या विरुद्ध आज संपूर्ण देशामध्ये अतिशय संतापाची लाट आज उसळलेली आहे. शेतकऱ्यांचा संदर्भात कायदा करत असताना किंबहुना कामगारांच्या विषयी सुद्धा कायदा करत असताना कोणालाही विश्वासात न घेता केवळ आणि केवळ धनदांडग्यांनाच याचा फायदा व्हावा अशा पद्धतीने कायदे करून लोकात सामान्य माणसाला देशोधडी लावण्याचं काम केंद्र सरकारने नुकतेच केलेले आहे. या ठिकाणी कृषी धोरणाचा विषय जर सांगितला तर त्या कृषी धोरणामध्ये ज्या ज्या गोष्टी अंतर्भूत केलेल्या आहेत त्याच्यामध्ये बाजार समित्या मोडीत काढण्याचं काम आहे. किमान आधारभूत किंमत शेतकऱ्यांना मिळणार नाही अशा जणू अशाच पद्धतीची सोय त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. नावं मोठी मोठी घेतल्या जातात, कायद्यामध्ये शेतकऱ्यांना फायद्याचं केलं जातं आहे अशा प्रकारच्या वल्गना केल्या जातात, पण प्रत्यक्षात मात्र हमी भाव देण्याच्या बाबतीमध्ये कुठेही स्पष्टता नाही. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोकांची लूट होईल अशाच पद्धतीचे तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. काही लोकांना माल साठवणूक करून काळाबाजार करण्याची मुक्त त्या ठिकाणी परवानगी राहणार आहे आणि अशा अनेक तरतुदी या कायद्यामध्ये केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांच्या संघटना असो किंवा विरोधी पक्षाला विश्वासात न घेता केवळ बहुमताच्या जोरावरच अशा प्रकारचे कायदे नुकतेच केंद्राने मंजूर करून घेतलेले आहेत, बहुमताच्या जोरावर फक्त. दुसरीकडे कामगारांच्या विषयी तसंच झालेलं आहे. हा कामगार हा देशामधला एक अविभाज्य भाग आहे. त्या कामगारांना सुद्धा त्यांचे जे कायदे करण्यात आलेले आहेत त्यामध्ये त्या कायद्याच्या आधारे कामगारांचं भवितव्य सुद्धा अतिशय धोक्यामध्ये आलेलं आहे, अडचणीमध्ये आलेलं आहे आणि त्यांना सुद्धा आपल्या आगामी काळामध्ये आपल्याला कुठलीही शाश्वती ह्याच्यामध्ये नोकरीची राहणार नाही अशाच प्रकारचे आमूलाग्र बदल या नवीन कायद्यामध्ये करण्यात आलेले आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्षाने देशव्यापी ही मोहीम हाती घेतलेली आहे आणि पक्षाध्यक्षा श्रीमती सोनिया गांधी, काँग्रेसचे सन्मान्य माजी अध्यक्ष खासदार राहुल गांधी यांच्या सर्वांच्या पुढाकाराने संपूर्ण देशामध्ये एक देशव्यापी आंदोलन हे छेडण्यात आलेलं आहे दोन्ही कायद्याच्या विरोधामध्ये. आणि त्यामुळे आता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने सुद्धा 15 तारखेपासून उद्या सायंकाळी 4 वाजता एक महाराष्ट्रव्यापी एक व्हर्च्युअल रॅली त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्या रॅलीला महाराष्ट्राचे प्रभारी श्री HK Patil हे या रॅलीला संबोधित करणार आहेत. राज्यातल्या 6 विभागामध्ये व्हर्च्युअल माध्यमातून ही रॅलीला संबोधित करून एक नवीन पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या कोरोनाच्या पार्श्वभूमी विशेषतः हे अशा पद्धतीने करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण सर्वांनी मिळून या व्हर्च्युअल रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि या कामगार कायद्याच्या विरोधामध्ये आणि शेतकऱ्यांच्या कायद्याच्या विरोधामध्ये आपण एकंदरीत संघटित होऊन लढा उभारूया अशी मला आपल्याला नम्र विनंती करायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.